तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. तर मंडळी, उद्या मानाचे पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मंडळी, आपण या मैदानात उद्यासाठी पळणाऱ्या बाबू माने घर्निकी एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजाचा पैरा हा काही कारणास्तव कॅन्सल झाला आहे आणि आता राजाचा पैरा हा ओगलेवाडी यांचा तेजा संगे शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, या मैदानाच्या गटाच्या चिठ्ठ्या ह्या आज काढल्या गेल्या आणि चिठ्ठ्या काढताना मालकांची नावे न घेता चिठ्ठी क्रमांकाद्वारे या गटाच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या. तर मित्रांनो, घर्निकीचा राजा आणि तेजा हे दोघे उद्याच्या पेडगाव मैदानात गट क्रमांक एकोणचाळीस व तास क्रमांक दोन मध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस हा उद्या गट क्रमांक दोन व तास क्रमांक सात मध्ये पळताना शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.